पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात. बंगल्यात नाही देव महालात नाही, बंगल्यात नाही देव महालात नाही, देव आहे गरिबाच्या झोपडीत, देव आहे गरिबाच्या झोपडीत. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात. पुरणात नाही तळणात नाही, पुरणात नाही तळणात नाही, देव आहे बेसन भाकरीत, देव आहे बेसन भाकरीत, देव आहे बेसन भाकरीत. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, पुण्य घ्या पुण्य पदरात, देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात. सोन्यात नाही चांदीत नाही, सोन्यात नाही चांदीत नाही, देव आहे तुळशीच्या माळीत, देव आहे तुळशीच्या माळीत, देव आहे तुळशीच्या माळीत. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात. पूजेत नाही देव भक्तीत नाही, पूजेत नाही देव भक्तीत नाही, देव येईल भक्ताच्या भजनात, देव येईल भक्ताच्या भजनात, देव येईल भक्ताच्या भजनात. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात. देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात. एका जनार्दनी देवाची लीला, एका जनार्दनी देवाची लीला. देव येईल जन्मजन्मी संगतीत, देव येईल जन्मजन्मी संगतीत, देव येईल जन्मजन्मी संगतीत. पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात, पुण्य घ्या पुण्य घ्या पदरात. देव येईल संकटी धावून, देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात, देव येईल धावून संकटात. सद्गुरु गजानन महाराज की जय.